घटना आहे बीडमधील. बीडमधील घटना म्हटल्यानंतर किती भयानक असू शकते असंच तुम्ही म्हणाल. बीड शहरात महिला होमगार्डचा मृत्यू झाला होता. तर अक्षरशः गेल्या काही दिवसापासून बेपत्ता असलेले या महिलाचा मृतदेह शहरातील एका नाल्यात आढळून आला होता. आता ही घटना नेमकी काय आहे ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ही महिला होमगार्ड होती, त्यामुळे ही महिला पोलीस भरतीचा देखील सराव करत होती आणि ती काही महिन्यांपूर्वीच होमगार्ड म्हणून रुजू झाली होती. आता बीडमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अयोध्या वरकटे नावाच्या एका महिलेच्या बेपत्ता असल्याबाबत काही दिवसांपूर्वी तक्रार दाखल करण्यात आली होती. काल तिचा मृतदेह बीड शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका नाल्यात आढळून आल्याने खळबळ उडाली होती. बीडमध्ये अशा घटना वाढत चाललेल्या आहेत. बीडचा बिहार झालेला आहे असं अनेक जणांचं मत येत आहे. मग या महिलेसोबत काय झालं? ती मैत्रिणीजवळ झोपायला गेली होती, परंतु तिच्यासोबत काय झालं पहा. मग आपल्याला जावं लागणार आहे बीडमध्ये. बीडमध्ये अशी घटना, थरारक घटना घडलेली आहे की सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. बीड शहरात महिला होमगार्डचा खून झाला आणि तिचा अक्षरशः महिलेचा मृतदेह शहरातील एका नाल्यात आढळून आला. मग पोलिसांनी काय केलं ते पाहूयात. अशा घटनांवर अक्षरशः चित्रपट बनलेले असतात, पण ते सुपर डुपर हिट झाले आहेत. मात्र बीडमध्ये खऱ्याखुऱ्या आयुष्यात अशी घटना घडलेली आहे. जो प्रकार तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहोत तो अतिशय भयंकर आहे आणि असा प्रकार कुणासोबतही होऊ नये. ही घटना घडलेली आहे बीड जिल्ह्यात. यातून एक हत्या झाली. आधीच हत्येसाठी बीड अलीकडच्या काळात बदनाम असताना आता होमगार्ड महिलेची हत्या झाल्याने पुन्हा पुन्हा बीड जे आहे ते हादरत आहे. ज्ञानेश्वर वरकडे यांनी 20 ऑगस्ट रोजी बीड पोलिसांमध्ये बहीण अयोध्या वरकडे गायब असल्याची तक्रार केली होती. विशेष म्हणजे अयोध्या वरकडे या होमगार्ड होत्या, त्यामुळे त्यांचे मिसिंग होण्यामागे पोलिसांना संशय आला होता. बरं, आता संशय कोणावर घ्यायचा? पोलिसांना काहीच कळत नव्हतं की कुठून तपास करावा. मग पोलिसांनी अवघ्या 24 तासात या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा बीड पोलिसांनी केलेला आहे. अयोध्या ही खूप प्रचंड मेहनत करायची, ती होमगार्ड होती, परंतु ती पोलीस सरावाची सुद्धा परीक्षा देत होती. अलीकडेच ती होमगार्ड म्हणून रुजू झाली होती. ती अत्यंत कष्टकरू मुलगी आणि ती अशी होती. आणि त्यानंतर तिची एक मैत्रीणसुद्धा होती, तिचं नाव आहे वृंदावनी फरताळे. आता वृंदावनी फरताळे आणि अयोध्या वरकटे या दोघी खूप चांगल्या मैत्रिणी होत्या.
मग एके दिवशी वृंदावनी फरताळे यांनी आपली मैत्रीण अयोध्या वरकटे हिला आपल्या घरी बोलवलं आणि दोघींना मस्तपैकी जेवण केलं आणि त्यानंतर दोघेही जवळ झोपल्या. परंतु पुढे काय होईल असं अयोध्याला कधी आयुष्यात वाटलंही नसेल, कारण की हे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे तिच्या मैत्रिणीमुळेच, म्हणजेच वृंदावनी फरतळे हिच्यामुळेच हे प्रकरण घडलेलं आहे आणि हिनेच अयोध्या वरकटेसोबत काय केलं ते पहा. आता झालंच होतं की होमगार्ड अयोध्या वरकटे आणि वृंदावनी फरताळे यांच्या एकाच युवकावर प्रेम होते. तो तरुण आपल्याला मिळायला हवा अशी दोघींची इच्छा होती. मात्र यात वृंदावनी फरताळे हिला अयोध्या वरकटे यांचा अडसर वाटत होता, म्हणजेच आपली मैत्रीण अडसर ठरते असं तिला वाटत होतं. मग तिने ठरवलं की अयोध्ये वरकटे म्हणजेच आपल्याच मैत्रिणीचा काटा काढायचा असं तिनं ठरवलं. वृंदावनी फरताळे अयोध्येशी खूप गोड बोलली आणि त्यानंतर ती म्हणाली की तू आज आमच्या घरी ये आणि घरी आल्यानंतर आपण दोघीजण मस्तपैकी जेवण बनवूया, तुझ्या आवडीचे मी पदार्थ करते असं तिनं मग तिला सांगितलं. ठरल्याप्रमाणे मग अयोध्या वृंदावनी हिच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर मग त्यांचं जेवण झालं. इथं तर या प्रकरणामध्ये सर्वात मोठा ट्विस्ट आलेला आहे. इथे मग झोपायच्या अगोदर तिने अयोध्येला पिण्यासाठी शीतपेय दिलं होतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तिने काहीतरी मिसळलं, म्हणजेच नक्कीच विष हे मिसळलं असणार. आणि त्यानंतर ती कुठे जाऊ नये म्हणून तिने तिच्याजवळच तिला झोपायला सांगितलं. मग तिचे अक्षरशः तिचा हत्या केली आणि तिच्या मृतदेहाचे काय करायचे म्हणून वृंदावनी फरताळे हिने एका गाडीतून अयोध्येला वरकटे यांचा मृतदेह नेला आणि एका झाडीत टाकला. या CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय की तिची मैत्रीण जी होती वृंदावनी फरताळे आणि अयोध्या जी होती ती इथं मृतावस्थेत तुम्हाला दिसत आहे आणि मागे जी आहे तिची मैत्रीण वृंदावनी दिसत आहे आणि पुढे गाडी चालवणारा तो तरुण दिसत आहे. मग त्या दोघांनी अक्षरशः गाडीवर तिला नेलं आणि एका झाडीत तिला फेकून दिलं. त्यानंतर त्या तरुणावर एकटीनेच दावा सांगण्याचा तिचा मार्ग मोकळा झाला होता. विशेष म्हणजे अयोध्या वरकटे आणि वृंदावनी फरताळे या मैत्रिणी होत्या. असे असताना दोघींचा एकच प्रियकर असल्याने मैत्रिणीचा काटा काढण्यासाठी वृंदावनीने मोठा कपटी डाव खेळला. मात्र पोलिसांनी अवघ्या 24 तासातच मृतदेह मिळवला आणि आरोपी वृंदावनीलाही ताब्यात घेतले. पोलिसांनी या प्रकरणाचा खोलवर तपास सुरू केला आणि अयोध्या वरकटे यांची हत्या वृंदावनी हिने एकटीनेच केली. मग यामध्ये तो तरुणसुद्धा पुढे सामील झाला. या हत्येमागे आणखी काही वेगळे कारण आहे का याचाही शोध बीड पोलीस घेत आहेत.
अयोध्या वरकटीची हत्या करून तिचा मृतदेह एका बॉक्समध्ये घेऊन जातानाचे CCTV footage जे आहे ते समोर आलं होतं आणि त्यानंतर आरोपींनी शेजारी राहणाऱ्या महिलेची दुचाकी इतर साहित्य न्यायचे आहे असे सांगून घेतली आणि त्याच दुचाकीवरून अयोध्येचा मृतदेह घेऊन जाताना ते दिसले आणि उमरत जहांगीर परिसरात फेकून देण्यात आला. या घटनेमुळे बीडमध्ये खळबळ उडाली आहे. शवविच्छेदन अहवालामध्ये तिची हत्या झाल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी संशयितांची चौकशी सुरू केली आणि त्या चौकशीमधून वृंदावनी फरताळेने अयोध्येची हत्या केल्याची कबुली दिलेली आहे. अयोध्या आणि वृंदावनी या दोघी एकाच गावात राहणाऱ्या होत्या आणि त्या चांगल्या मैत्रिणी होत्या. त्यांचे एकाच तरुणासोबत प्रेम होते आणि यातूनच वृंदावनीने अयोध्येची हत्या केल्याचे उघड झालेलं आहे. खरोखरच मैत्रिणीचा खरा चेहरा जो आहे जगासमोर आलेला आहे आणि त्या शेवटच्या CCTV फुटेजमुळे सुद्धा खूप पोलिसांना मदत मिळालेली आहे. खरोखरच या दोघी एकाच गावातील होत्या, एका लहान छोट्याशा गावातील होत्या. त्या लहानपणापासून खूप त्यांची चांगली मैत्री होती, परंतु पुढे मोठे झाल्यावर त्यांना कधीही त्यांनी विचार केला नसेल की दोघींपैकी आपली एक मैत्रीण आपल्या जीवावर उठेल, तेही एका व्यक्तीमुळे म्हणजेच प्रियकरासाठी. अशी ही संपूर्ण घटना बीडमध्ये घडलेली आहे. अक्षरशः संपूर्ण बीड जे आहे हादरून गेलेलं आहे. बीड हे कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी सतत क्राईमच्या रिलेटेड पुढे असतं. मग अशा घटनांमध्ये बीड प्रचंड पुढे आहे. बीडचा बिहार झालेला आहे असंच काही जण तर म्हणत आहेत. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही gunhegari vasana या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर gunhegari vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आम्ही प्रत्येक क्राईम घटनेचा विश्लेष देत असतो आणि वारंवार तुम्हाला सतर्क राहण्याचा इशाराही देत असतो. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.